नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी बोंबीलचा रस्सा घेऊन आलेली आहे. सध्या ओल्या बोंबलाचं सीझन आहे, सगळीकडेच तुम्हाला फिश मार्केटमध्ये सहज अगदी अवेलेबल होतात ते ओले बोंबील आणि त्याचा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण पाव किलो ओले बोंबील घेतलेले आहेत. बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यातली काही घाण असेल तर ती काढून स्वच्छ धुवून असे घेतलेले बोंबील आहेत. आलं लसूणची पेस्ट आहे, 2 टोमॅटो, ओल्या खोबऱ्याचे काप आहेत, 2 ते 3 चमचे होतील एवढे काप आहेत, एक हिरवी मिरची, 2 इंच होईल एवढं आलं, कढीपत्ता, कोकम आगळ, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, हिंग, मीठ, कसुरी मेथी, धणे घेतलेले आहेत, तसेच थोडीशी बडीसोप. अजूनही श्वेताज किचन मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात प्रथम आपण कढईमध्ये 3 चमचे होतील एवढे धणे भाजून घेणार आहोत. धणे भाजून घेतल्यामुळे कालवणाला खूपच छान अशी टेस्ट येते. मंद आचेवरती हे धणे भाजून घ्यायचे आहेत, हलकेसे असे परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं धणे परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्येच 1 चमचा होईल एवढी बडीसोप ॲड करून घेणार आहोत. बडीसोप आणि धणे भाजून घेतल्यामुळे खूपच छान असा फ्रेग्रन्स येतो कालवणाला किंवा कोणत्याही रश्श्याला, म्हणून आपण इथे धणे आणि बडीसोप 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घेतलेली आहे आणि आपली परफेक्ट अशी भाजून झालेली आहे. आता ती मी मिक्सरच्याच भांड्यात काढून घेते आहे. त्यानंतर 1 चमचा होईल एवढं तेल कढईत घालून घ्यायचं आहे आणि जे ओल्या खोबऱ्याचे काप होते तेही आपण परतून घेणार आहोत. सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ओल्या खोबऱ्याचे काप असे तेलावर परतून घेतले की आपल्या कालवणालाही खूपच छान असं टेक्स्चर येतं. त्यासाठी आपण हे ओल्या खोबऱ्याचे काप परतून घेतलेले आहेत, सोनेरी होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता धणे बडीसोप थंड झाल्यानंतर त्यामध्ये एक हिरवी मिरची, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलीत तरीही चालेल, तसेच 2 आल्याचे तुकडे आणि जे आपण खोबऱ्याचे काप परतून घेतले होते ते खोबऱ्याचे काप, तसेच 2 टोमॅटो त्यामध्ये हिरवी कोथिंबीर आणि कसुरी मेथी ॲड करून घेणार आहोत. 1 चमचा होईल एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे. आता याची मिक्सरमध्ये एकदम बारीक होईल अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं वाटण आपल्या इथे तयार झालेलं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा होईल एवढी आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची आहे. कोणत्याही रेसिपीमध्ये तुम्ही तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामध्येच कढीपत्त्या 7 ते 8 पानं घेतलेली आहेत कढीपत्त्याची, फोडणीत घालून घ्यायची आहेत. लसूण छान सोनेरी झालं की त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण ॲड करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने वाटणही परतून घ्यायचं आहे. मंद ते मध्यम आचेवरती आपण हे वाटण परतून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात जे काही थोडं वाटण होतं त्यामध्येच मी थोडं पाणी घेऊन तेही या कालवणात ॲड केलेलं आहे. वाटण सगळं व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट, इथे आपण मिक्स मसाल्याचा वापर केलेला आहे. मी 2 चमचे होईल एवढं लाल तिखट घातलेलं आहे, मिक्स मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा होईल एवढी हळद. आता हे सर्व जिन्नस घातल्यानंतर पुन्हा एकदा ते वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. अर्धी वाटी होईल एवढं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी घातलं की पटकन उकळी येते, त्यासाठी आपण इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तसेच चवीपुरता मीठ. आता आपण या रस्स्याला एक उकळी येऊन देणार आहोत. पाहू शकता एक मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपण यामध्ये 1 चमचा होईल एवढं बेसनाची पेस्ट केली होती ती पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. त्यामुळे आपला रस्सा एकजीव होतो, पूर्ण व्यवस्थित असा मिक्स होईल. तसेच त्यामध्ये 3-1 चमचे होईल एवढं कोकम आगळ घातलेलं आहे. कोकम आगळमुळे खूपच अशी छान आंबट टेस्ट येते कालवणाला. आता आपण पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटांसाठी एक उकळी काढून घेणार आहोत. आणि एकदम मस्त अशी उकळी आली की त्यामध्ये आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील होते ते बोंबील ॲड करून घेणार आहोत. आणि बोंबील घातल्यानंतर लगेचच त्यावरती एक झाकण द्यायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटांसाठी एक उकळी करायची आहे आणि लगेचच आपले बोंबील शिजून तयार होतात. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे बोंबील आपले शिजलेले आहेत. बोंबील खूपच पटकन शिजतात, त्यामुळे ते जास्त वेळ शिजवायचे नाही आहेत, ते 5 ते 7 मिनिटात शिजतात व्यवस्थित.
आणि बोंबील शिजल्यानंतर त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि परफेक्ट असा आपला बोंबीलचा रस्सा खाण्यासाठी तयार झालेला आहे. नक्की करून पहा. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.